तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? ओळखलंच असेल हा कोणता पदार्थ आहे ते? अगदी बरोबर, हा आहे गोड आंबट मऊ लुसलुशीत रसरशीत साखर आंबा. हाच साखर आंबा पारंपरिक पद्धतीनं कसा करायचा आणि तो वर्षभर कसा टिकवायचा तेच आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा, करायला सोपा, वर्षभर टिकणारा गोड आंबट रसरशीत कैरीचा साखर आंबा. वर्षभर टिकणारा गोड आंबट साखर आंबा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 किलो कैरी घ्यायची आहे आणि ही कैरी घेताना आपल्याला कडक घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीनं ती दाबून पाहिजे, ते अजिबात दबली जाता कामा नये. आणि कैरीची निवड करताना आपल्याला खूप आंबट कैरी घ्यायची नाही, म्हणजे आपण जी लोणच्यासाठी वापरतो ना ती कैरी घ्यायची नाही आहे. तर हे पहा, अशा प्रकारे कमी आंबट असणारी तोतापुरी कैरी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला वाटत असेल की या कैरीवर खूप डाग आहेत म्हणजे ती आतून खराब असणार आहे, परंतु तसं नाही आहे. हे चिकाचे डाग आहेत. आता या कैरीच्या देठाकडील आणि तळाचा 1-1 इंचाचा भाग आपल्याला काढून कापून फेकून द्यायचा आहे. आणि आता या कैरीची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. दोन्ही कैरींची सालं काढून झालेली आहेत. आपल्या कैऱ्या आतून पिवळसर आहेत, म्हणजे या खूप आंबट नाही आहेत. आपल्याला अगदी अशीच कैरी हवी होती. मार्केटमधून कैरी आणल्यानंतर तर ती आपल्याला चोळून चोळून धुवायचीच आहे, परंतु कैरीची सालं काढून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला ही कैरी पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरडी पुसून घ्यायची आहे. आता कैरीच्या कोयच्या चारही बाजूंकडील भाग आपल्याला अशा पद्धतीनं कापून घ्यायचा आहे. कोयवर असलेला गरसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. कैरी जितकी कडक असेल तितकी ती आतून पांढरट असते आणि अशी कैरी वजनाला जास्त देखील असते, याचा गुळांबा जास्त तयार होतो. परंतु हे पहा, अशा प्रकारे आतून पिवळसर असलेली कैरी जास्त आंबट नसते, याचा गुळांबा करताना कमी साखर लागते. कोयच्या बाजूकडील भाग कापून झालेला आहे आणि कोयवरील गर सुद्धा काढून घेतलेला आहे. आज आपण कैरी किसून साखर आंबा करणार नाही आहोत, तर कैरीचे चौकोनी तुकडे करून आपण साखर आंबा करणार आहोत. आता हे कैरीचे भाग आपल्याला कापून घ्यायचे, म्हणजे याचे आपल्याला ना खूप छोटे ना खूप असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे, साधारण अर्धा इंच आकाराचे. तुम्हाला हे कैरीचे तुकडे आत्ता जरी खूप मोठे वाटत असले ना तरी साखर आंबा करायला घेतल्यानंतर म्हणजे शिजल्यानंतर यांचा आकार निम्म्यानं कमी होणार आहे. दोन्ही कैऱ्यांचे चौकोनी तुकडे करून झाले. आता आपण प्रत्यक्ष साखर आंबा तयार करायला घेऊया. आपण 1 किलो कैरी घेतली होती. कैरीची साल आणि कोय जाऊन बरोबर 800 ग्रॅम इतक्या या कैरीच्या फोडी तयार झालेल्या आहेत. साखर आंबा तयार करण्यासाठी हे पहा, आपल्याला एक जाड बुडाची स्टीलची कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला 2 ग्लास किंवा 4 वाट्या इतकी साखर घालायची आहे. थोडक्यात आपल्याला अर्धा किलो साखर कढईमध्ये घालायची, ती एकसारखी करून घ्यायची आहे. साखर एकसारखी करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर बुडेल इतपतच पाणी घालायचे. साधारण साखर बुडायला 1 वाटी इतकं पाणी लागतं. लक्षात ठेवा, यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, अन्यथा पाक तयार व्हायला खूप कालावधी जातो.
हे पहा, साखर बुडण्यासाठी फक्त एक वाटी इतपतच पाणी लागलेलं आहे. आता आपल्याला कढई गॅसवर ठेवायची आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची आणि साखर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीने एकसारखी हलवत राहायची. 1 मिनिटानंतर पाणी गरम होईल आणि मग आपल्याला मंद आचेवर ही साखर विरघळवून घ्यायची आहे. हे पहा, 4-5 मिनिटांनंतर आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. आणखीन 4-5 मिनिटांनंतर मिश्रणाला खळखळून उकळी आली आहे. खळखळून उकळी आल्यानंतर सुद्धा हे मिश्रण आपल्याला आणखीन 4-5 मिनिटं एकसारखं हलवत राहायचं आहे. 4-5 मिनिटं उकळल्यानंतर मिश्रणाचा जवळजवळ पाव भाग कमी झालेला आहे आणि आता हे मिश्रण चमच्यातून खाली सोडलं असता सुरुवातीला तर ते पटपट पडतंय, परंतु जो मिश्रणाचा शेवटचा थेंब ना तो अगदी हळू पडतोय. आपलं मिश्रण मधासारखं घट्ट झालं, याचा अर्थ आपला 2 तारी पाक तयार झाला आहे. म्हणून हे मिश्रण आपल्याला आणखीन 2-3 मिनिटं एकसारखं मध्यम आचेवर हलवत राहायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर पुन्हा एकदा चेक करायचं आहे. परंतु आता चेक करताना काय करायचं, एखाद्या प्लेटमध्ये मिश्रणाचा एक थेंब टाकायचा आहे आणि हे पहा, आता ही प्लेट उभी केली असता हा थेंब सरळ खाली जातोय, मध्ये अजिबात ब्रेक होत नाहीये किंवा इकडे तिकडे पसरतही नाहीये. आणि मिश्रण चिमटीत धरून सोडलं असता त्याची तार तर तयार होतीये, परंतु ती लगेच तुटते. याचा अर्थ आपला हा 2 तारी पाक तयार झालेला आहे. आपल्याला अगदी असाच पाक हवा आहे. साखरेचं मिश्रण तयार होण्यासाठी म्हणजे 2 तारी पाक तयार होण्यासाठी जवळपास मला 15 ते 20 मिनिटं लागली आहेत. आता यामध्ये आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्यात आणि या फोडी आपल्याला या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. नंतर या फोडी मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर या फोडी आपल्याला या पाकामध्ये आता एकसारख्या हलवत राहायच्यात. आपल्याला या सर्व फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत शिजत नाही आहेत ना तोपर्यंत आपल्याला या फोडी एकसारख्या हलवत राहायच्यात. आपण साखरेचा 2 तारी पाक तर तयार करून घेतला आहे, परंतु जसजसा हा पाक गरम होत जाईल ना तसतसं या कैरीच्या फोडींमधलं पाणी या पाकामध्ये उतरेल आणि मग आपला पाक आणखी पातळ होईल. हे 5-7-8 मिनिटांनंतर आपल्या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि पाहताना तुम्ही आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा किती पातळ झालंय ते. आता पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला 8 ते 10 मिनिटं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्या कैरीच्या फोडींमध्ये आतपर्यंत हा पाक मुरला जाईल, कैरीच्या फोडी शिजतील. आपल्याला हे मिश्रण न थांबता अगदी एकसारखं हलवायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही आधीमध्ये दुसरी कामही करू शकता, फक्त याच्याकडे दुर्लक्ष होऊन हे लागता कामा नये इतकं मात्र लक्षात ठेवायचं आहे. हे पहा, 5-6 मिनिटांनंतर कैरीच्या फोडींमध्ये पाक मुरला गेलेला आहे आणि कैरीच्या फोडींचा रंग देखील बदलला आहे. कैरीच्या फोडींना एक चकाकी आली आहे. आता मात्र फक्त अगदी 5च मिनिटं हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. 5 मिनिटांनंतर हे पहा, आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. साखर आंबा तयार झाला आहे नजरेला दिसताना तर दिसतंय, परंतु तरीसुद्धा आपण एकदा चेक करून पाहूया. त्यासाठी पुन्हा एकदा एका प्लेटमध्ये आपल्याला या मिश्रणाचा एक थेंब घालायचा आहे आणि ही प्लेट उभी धरायची आहे. हे पहा, प्लेट उभी धरल्यानंतर पहिल्याप्रमाणे हा थेंब आता अजिबात खाली उगत नाही आहे आणि बोटांच्या चिमटीत धरला असता अगदी घट्ट अशी तार तयार होते आणि ती तार आपली तुटत नाही आहे. म्हणजे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता याच प्लेटमध्ये आपल्याला कैरीच्या काही फोडी घ्यायच्या आहेत आणि त्या बोटांच्या साहाय्यानं दाबून पाहायच्यात. हे पहा, कैरीच्या फोडी अगदी सहज दाबल्या जातात. याचा अर्थ आपला साखर आंबा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये 2 लवंगा देखील घालू शकता, त्याने सुद्धा खूप छान आणि वेगळी चव येते. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपला साखर आंबा तयार झाला आहे. आता हा साखर आंबा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. एवढा सगळा साखर आंबा तयार करण्यासाठी म्हणजे गॅसवर ठेवल्यापासून तयार होईपर्यंत जवळजवळ 40 ते 45 इतकी मिनटं लागली आहेत, म्हणजे जवळपास पाऊण तास. आणि कैरी स्वच्छ धुवून घेण्यापासून त्याच्या फोडी करण्यापर्यंत जवळपास 10 ते 15 मिनटं, म्हणजे हा पूर्ण साखर आंबा करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1 तास इतका कालावधी लागला आहे. हे पहा, साखर आंबा पूर्णपणे थंड होण्यासाठी जवळपास 1 तास इतका कालावधी लागलेला आहे. आणि साखर आंबा पूर्णपणे थंड झाल्यावर तो घट्ट तर झालाच आहे, शिवाय त्याचा रंग देखील बदललेला आहे. असं वाटतं की हा गुळांबा आहे, गुळापासून तयार केला आहे. पाहताय ना तुम्ही आपला साखर आंबा हा किती रसरशीत झाला आहे. साखर आंबा तयार करण्यासाठी जर आपण 1 किलो कैरी घेतली असेल ना, तर काही जण तितक्याच प्रमाणात म्हणजे 1 किलो साखर वापरतात. परंतु आपल्याला साखर आंबा खूप गोड नको आहे, थोडासा आंबट देखील लागायला हवा आहे. म्हणूनच आपण कैरी थोडी पिवळसर असलेली घेतलेली आहे, म्हणून आपण साखर कमी घातली आहे. तुम्हाला जर अगदीच खूप गोड साखर आंबा हवा असेल आणि रस थोडा जास्त हवा असेल तर तुम्ही अगदी समप्रमाणात साखर वापरू शकता. आता हा साखर आंबा आपल्याला दीर्घकाळ टिकवून ठेवायचा आहे. त्यासाठी हे पहा, तो स्टोअर करण्यासाठी एखादी काचेची बरणी घ्यायची, ती गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोरड्या कापडानं स्वच्छ पुसून घ्यायची आणि स्वच्छ पुसून घेतल्यानंतर एक दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे. परंतु आपल्याला फक्त काचेची बरणी स्वच्छ करायची नाही आहे, तर बरणी इतकंच आपल्याला झाकणसुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे. झाकण देखील उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि उन्हात एक दिवस ठेवल्यानंतर स्वच्छ कापडानं झाकण आणि बरणी स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये हा साखर आंबा भरून ठेवायचा आहे, म्हणजे तो दीर्घकाळ टिकेल. साखर आंबा तयार करताना अगदी आपण काळजीपूर्वक तयार केला आहे. एक तारी पाकामध्ये आपण हा साखर आंबा तयार केला आहे, त्यामुळे तो खराब होण्याची तर शक्यताच नाही आहे. परंतु एकदा आपण साखर आंबा स्टोअर केल्यानंतर जेव्हा जेव्हा आपल्याला मध्ये मध्ये हा साखर आंबा लागेल ना, तेव्हा हा साखर आंबा घेण्यासाठी आपण जो चमचा वापरणार आहोत ना, तो अगदी कोरडा वापरायचा आहे आणि साखर आंबा घेतल्या घेतल्या लगेचच आपल्याला बरणीचं झाकण लावून ठेवायचं आहे. एकंदरीतच आपल्याला साखर आंबा घेताना स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यायची आहे, म्हणजे त्याला बुरशी लागणार नाही, तो अगदी वर्षभर टिकेल. हा साखर आंबा तुम्ही पोळी, रोटी, थेपले, पराठे यांच्याबरोबर तर खाऊ शकता, परंतु जाम सॉसप्रमाणे ब्रेड स्लाइसवर पसरवून देखील खाऊ शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गोड, आंबट, मऊ, लुसलुशीत, रसरशीत साखर आंबा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.